चिकू आपल्या शरीराला बऱ्याच आजारापासून दूर ठेवते. चिकूमध्ये असणारे कॅल्शियम व फॉस्फरस हे तुमच्या शरीरातील लोहाचं प्रमाण संतुलित ठेवण्याचे कार्य करते. पण काही लोकांना चिकूचे सेवन आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. आजकाल बाजारात गोड आणि रसाळ चिकू सहज मिळतात. तसेच आरोग्य चांगले राहण्यासाठी अनेकजण डाएटमध्ये फळांचे सेवन करत असतात. त्यातच चिकू या फळांचे सेवन आरोग्यासाठी चांगले मानले जाते. चिकूमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे बद्धकोष्ठता, जळजळ आणि सांधेदुखीपासून मुक्त होण्यास मदत करत असतात. फायबरने समृद्ध असलेले चिकू पचनासाठी उत्कृष्ट फळ आहे. मात्र जास्त प्रमाणात चिकू खाणे काही लोकांच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. आपण पाहू की चिकू कोणी खाणे टाळावे. मधुमेह असलेल्या रुग्णांनी चिकूचे प्रम फळांचे प्रमाण सेवन करू नये, कारण चिकू हे फळ खूप गोड असते. त्यामुळे मधुमेह असलेल्या रुग्णांना चिकू न खाण्याचा सल्ला डॉक्टर लोक देत असतात. मधुमेहाने जर चिकूचे सेवन केले तर त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. त्यामुळे चिकू खाणे या लोकांनी पूर्णपणे टाळावे. तुम्हाला जर ॲलर्जी असेल तर चिकूचे सेवन करणे टाळावे. काही लोकांना चिकूचे सेवन केल्याने ॲलर्जी होते, कारण त्यात टॅनिन आणि लेटेक्स नावाचे रसायन असते, त्यामुळे शरीरात ॲलर्जी होऊ शकते. त्यामुळे चिकू न खाण्याचा सल्ला दिला जातो. चिकूचे सेवन पोटाचे विकार कमी करण्यासाठी आणि पचनासाठी चांगले आहे. चिकूमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आतड्यांचे आरोग्य सुधारते. परंतु जास्त चिकू खाल्ल्याने तुमच्या पचनतंत्रावर दबाव येऊ शकतो, त्यामुळे पचनाच्या अनेक समस्या वाढू शकतात. तुम्ही आपले वाढलेले वजन कमी करण्यासाठी फळांचे सेवन करत कर करता आणि त्यामध्ये चिकूचा समावेश असेल तर चिकू खाणे थांबवा, कारण चिकू खाल्ल्याने तुमचे वजन वाढू शकते. चिकूमध्ये मोठ्या प्रमाणात सेवन केल्याने वजन वाढण्यास मदत होते. विशेषतः जे चिकूपासून शेक बनवतात त्यांचे वजन वाढण्याचा धोका जास्त असतो. काही वेळा चिकू खाल्ल्यानंतर चवीतही बदल जाणवत असतो. विशेषतः जर तुम्ही कच्चे चिकू खाल्ले त्यामुळे तुमच्या तोंडाची चव कडू होऊ शकते. चिकूमध्ये भरपूर प्रमाणात लेटेक्स आणि टॅनिन असतात, त्यामुळे तोंडाची चव कडू होऊ शकते. रिकाम्या पोटी चिकू चिकू खाल्ल्या खाल्ल्याने अनेक फायदे होऊ शकतात. चिकूमध्ये असलेले फायबर लेक्सेटिव्हच्या रूपात काम करत असते, त्यामुळे आपले खाल्लेले अन्न सहज पचनास मदत होते आणि आपले पाचनतंत्र स्वस्थ राहण्यास मदत होते. कॅल्शियम आणि अनेक प्रकारचे पौष्टिक तत्व भरपूर चिकूमध्ये असतात. चिकू रिकाम्या पोटी खाल्ल्याने आपली हाडे मजबूत होण्यास मदत होते. त्याचबरोबर लहान मुलांना चा विकास होण्यास मदत होते. चिकूमध्ये अँटीऑक्सिडंट युक्त असे आणि व्हिटॅमिन, मिनरल भरपूर प्रमाणात असते, जे आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत बनवण्यास मदत होत असते. चिकू खाल्ल्याने मेटाबॉलिझम मजबूत होते, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होत असते. त्याचबरोबर लेक्सेटिव्ह फायबर चिकूमध्ये भरपूर प्रमाणात असते. चिकू सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने वाढलेले वजन कमी होण्यास मदत होत असते. पोटॅशियम आणि मॅग्नेशियम चिकूमध्ये भरपूर प्रमाणात असतात. चिकू खाल्ल्याने आपले ब्लड सर्क्युलेशन चांगले होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर आपले ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यास मदत होत असते. चिकूमध्ये अँटी कॅन्सर गुण असतात, जे कॅन्सर सारख्या आजारांचा धोका कमी करण्यास मदत होत असते. त्याचबरोबर चिकूचे फुलांचा अर्क काढून तो घेतल्याने सुद्धा फायदा होईल. चिकूमध्ये व्हिटॅमिन, प्रोटीन, मिनरल्स असे पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. गर्भामध्ये वाढत असलेल्या मुलांना योग्य विकास होण्यास मदत होते. त्याकरता प्रेग्नेंट महिलांनी आपल्या रोजच्या आहारामध्ये चिकूचा आवश्यक समावेश करा, त्यामुळे त्यांना फायदा होईल. त्याकरता सर्व माहिती पाहिल्यानंतर आपल्याला असे जाणवते की आपण चिकूचे जास्त प्रमाणात सेवन करू नये, नाहीतर फायदा होण्याऐवजी आपल्या आरोग्याला नुक नुकसान होऊ शकते.